भाजपमध्ये प्रवेश सुरूच, नरेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली खरिवली गावातील कार्यकर्त्यांचा भारतीय जनता पक्षात प्रवेश. राष्ट्रवादीचे माजी आमदार सुरेश लाड यांच्या नेतृत्वाखाली माजी तालुका अध्यक्ष नरेश पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर खालापूर तालुक्यात पक्षवाढीसाठी मेहनत घेत असताना साजगाव जिल्हा परिषद वार्डातील खरिवली गावातील असंख्य कार्यकर्त्यांनी नरेश पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्यासाठी सुरेश लाड यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला. यावेळी खरिवली पंचायत समिती विभाग अध्यक्षपदी गणेश ढोकळे, साजगाव जिल्हा परिषद विभाग सचिवपदी चंद्रकांत गायकर यांची नियुक्ती करण्यात आली. पक्षप्रवेश सोहळ्यासाठी किरण ठाकरे, जिल्हा सरचिटणीस दीपक बेहरे, जिल्हा उपाध्यक्ष सनी यादव, माजी नगराध्यक्ष शरद लाड, युवा मोर्चा संयोजक प्रसाद पाटील, सुनील सुखदरे, राकेश देशमुख आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
मध्ये आपण प्रवेश केल्यापासून वेगवेगळ्या भागामधल्या आपल्या कार्यकर्त्यांचा आपण प्रवेश घेतोय. कारण आपला आम्हा प्रमुखांना नागपूरला बोलवल्यानंतर अनेकांना त्या ठिकाणी आपण घेऊन जाऊ शकलो नाही. अवधीही कमी होता आणि रेल्वेच्या तिकिटाचीही उपलब्धता होत नव्हती. अधिवेशनाचा तो काळ असल्यानं रेल्वेची तिकीटही मोठ्या संख्येनं काही उपलब्ध होऊ शकली नाहीत आणि म्हणून काही प्रमुख सहकाऱ्यांच्या समवेत आपण भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. प्रवेश करत असताना, जुनी पार्टी सोडत असताना कुणावरतीही आपण आग्रह केला नाही, दबाव तर बिलकुल नाही. जे येतील त्यांच्याबरोबर त्यांच्यासह जाण्याचा आनंदानं निर्णय घेतला. जे आले नाहीत त्यांच्याबद्दल कधीही कुठे आपण दुःख व्यक्त केलं नाही. ते या दृष्टिकोनातून की गेल्या अनेक वर्ष आपण एकत्रितपणे काम केलं. माझ्या राजकीय चाळीस पंचेचाळीस वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये दुसऱ्या तिसऱ्या पिढीबरोबर त्या काम करतोय.
नरेश पाटील यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्यानंतर खालापूर तालुक्यात भारतीय जनता पक्षात असंख्य कार्यकर्त्यांचा सातत्याने पक्षप्रवेश सुरू असल्याने कर्जत खालापूरमधील राजकीय समीकरणं बदलू लागली आहेत. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, कर्जत.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.